ज्योतिषशास्त्रात 12 राशीचे महत्त्व सांगण्यात आले आहे. प्रत्येक राशीचे स्वतःचे गुण आणि दोष असतात. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. सर्व राशींमध्ये वृश्चिक ही सर्वात मेहनती आणि समर्पित राशी मानली जाते. या लोकांना कामाची खूप आवड असते. पहिला हार्ट अटॅक येऊन गेल्यावर अजून 2 शिल्लक आहे तोपर्यंत इकडची दुनिया तिकडे करून ठेवीन असे म्हणणारे या राशीचे लोक दुःखातही खचून न जाता मरणालाही हसत सामोरे जाण्याची धडाडी या राशीमध्ये असते. वृश्चिक राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आत्मविश्वासाने भरलेले असते. वादविवाद, साधक बाधक गोष्टींची पर्वा करत नाहीत. अगदी स्पष्ट वक्ते असतात. अनेकदा ते फारच कटू बोलतात. विनोदप्रिय असूनही स्वभाव वादग्रस्त असतो. भांडण झाल्यास स्वतःच्या नुकसानाची देखील काळजी करत नाहीत. या राशीचे लोक सर्वच बाबतीत सावध असतात. कोणत्याही क्षेत्रात पाऊल ठेवताना आपल्या अंगाशी गोष्टी येणार नाहीत ना याची पूर्ण काळजी घेतात. आले अंगावर घे शिंगावर अशीही त्यांची वृत्ती असते. मात्र कधी कधी ते करण्याच्या नादात ते आपला विश्वासार्हता गमावून बसतात. मंडळी, वृश्चिक राशीच्या लोकांनी वृषभ राशीचा जोडीदार निवडल्यास त्यांना परस्पर समन्वय चांगला राहतो. सूर्य, गुरु आणि चंद्र त्यांना अनुकूल परिणाम देतात, तर बुध, शुक्र आणि शनी या राशीचे शत्रू मानले जातात. या लोकांना गूढ विद्येत, गूढ विषयात अधिक रस असतो. तसेच ज्योतिष शिकण्यातही त्यांचा कल दिसून येतो. हे लोक त्यांच्या निर्णयावर ठाम असतात. ते सहजासहजी विचलित होत नाहीत. त्यांना आपल्या गोष्टी जरा तिखट मीठ लावून सांगायला आवडतात, पण दुसऱ्याने केलेली फसवणूक त्यांना सहन होत नाही. अशा लोकांनी डोकं शांत ठेवण्यासाठी पोवळे धारण करावे, तसेच हनुमंताची उपासना करावी. यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं तर त्यांचा उत्कर्ष नक्कीच होऊ शकतो. जर तुम्ही लग्न करणार असाल किंवा आधीच वृश्चिक राशीशी लग्न केले असेल तर तुमचे आयुष्य कसे असेल? वृश्चिक राशीचे लोक इतरांना आकर्षित करण्यात तज्ज्ञ असतात. खूप धाडसी असण्यासोबतच ते भावुकही असतात. त्यांची फिगर चांगली असते. त्यांना मूर्ख बनवणे सोपे नाही. ते इतरांच्या मतांना जास्त विरोध करतात आणि त्यांच्या स्वतःच्या मतांच्या बाजूने कमी बोलतात. लग्नानंतर ते आपली जबाबदारी चोख पार पाडतात. महत्त्वाकांक्षी आणि हट्टी देखील यांचा स्वभाव असतो. या राशीच्या मुलींचे डोळे तीक्ष्ण असतात. ती फार सुंदर नसले तरी सर्वत्र आकर्षणाचे केंद्र बनतात. त्यांची बोलण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. काम करण्याची अफाट क्षमता आहे. त्यांच्या बोलण्यात कटुता आहे, पण त्यांचे मन स्वच्छ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांची सर्वात खास गोष्ट म्हणजे त्यांच्या आत काय चालले आहे याचा अंदाज कोणीही लावू शकत नाही. हे लोक त्यांचे सर्वात खोल रहस्य देखील बाहेर येऊ देत नाहीत आणि त्यांच्या योजना अत्यंत गुप्त ठेवतात.
वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये धोके जाणण्याची क्षमता असते. वृश्चिक राशीच्या लोकांना सहज राग येत नाही, परंतु जेव्हा ते करतात तेव्हा ते कोणाशीही अडचणीत येऊ शकतात. वृश्चिक राशीचे लोक जीवनात यश मिळवतात. जन्मपत्रिकेत चांगले ग्रह असतील तर ती व्यक्ती प्रत्येक नोकरी आणि व्यवसाय क्षेत्रात खूप प्रसिद्धी मिळवते. वृश्चिक राशीचे लोक आपले काम खूप गांभीर्याने घेतात. वृश्चिक राशीचे लोक निष्ठावान असतात. या राशीचे लोक पूर्ण समर्पणाने आपल्या कुटुंबाची काळजी घेतात. विंचू हे राशीचिन्ह असलेल्या वृश्चिक राशीचे वेगळे असे महत्त्व आणि वैशिष्ट्य आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे, जो धैर्य, ऊर्जा, युद्ध, संहारक इत्यादीचा कारक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राशीवरून व्यक्तीबद्दल बरीच माहिती मिळते, जसे की त्या व्यक्तीचे भविष्य कसे असेल, शिक्षण, आरोग्य, विवाह, आर्थिक स्थिती इत्यादींचा अंदाज लावला जातो. ज्योतिषानुसार वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी असलेल्या मंगळ ग्रहाला नवग्रहांचा सेनापती म्हणतात. मंगळ हा व्यक्तीचा शौर्य, धैर्य, सामर्थ्य आणि ऊर्जेचा कारक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या राशीमध्ये मंगळ शुभ असेल तर तो स्वभावाने निर्भय आणि धैर्यवान असतो. कोणत्याही समस्येला ते धैर्याने सामोरे जातात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशी ही वेगवेगळ्या तत्वाची आहे. त्यानुसार वृश्चिक ही जलतत्वाची रास मानली जाते. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हे लोक खास असतात. त्यांना प्रेमाच्या बदल्यात प्रेम हवे असते. त्यांना स्वतःची उपेक्षा सहन होत नाही. वृश्चिक राशीचे लोक स्वभावाने दृढ निश्चयी असतात. तसेच या लोकांना रागही लवकर येतो. ही लोक स्पष्ट वक्ते आणि लवकर बदला घेणारे असतात. वृश्चिक राशीच्या लोकांची इच्छाशक्ती खूप मजबूत असते आणि ते खूप लवकर इतरांशी जुळवून घेतात. या राशीच्या लोकांना शिस्तबद्ध राहायला आवडते. त्याचवेळी त्यांना प्रसिद्धीही आवडते. त्यांना संपत्ती आणि समृद्धी मिळवण्याची तीव्र इच्छा असते. या राशीच्या मुली पुरुषांपेक्षा अधिक बुद्धिमान, भौतिकवादी आणि यशस्वी असतात. शरीर आणि मानसिकदृष्ट्या मजबूत असणारे हे लोक कोणाला घाबरत नाहीत. त्यांना सहजासहजी कोणी त्रास देऊ शकत नाही. या राशीचे लोक कुटुंबाला सोबत घेऊन चालतात. ते कोणाचाही विश्वासघात करत नाहीत, पण कोणी दगा दिला तर त्यांना सोडत देखील नाहीत. वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्याने यांच्यात शौर्य, साहस आणि धैर्य मोठ्या प्रमाणात असते. तसेच त्यांच्यात ऊर्जा लढण्याची क्षमता आणि संशोधन वृत्ती देखील चांगल्या प्रकारे असते. लोकांच्या करिअरविषयी बोलायचे झाल्यास वृश्चिक राशीचे लोक विज्ञान, तंत्रज्ञान किंवा भौतिक आणि मानविकी संशोधनात चांगल्या प्रकारे करिअर करतात. ही लोक मानसशास्त्र किंवा वैद्यकशास्त्रात देखील चांगले करिअर करू शकतात. यासह तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, राजकारण, समाजसेवा, फायनान्स हे क्षेत्र देखील त्यांच्या करिअरसाठी अनुकूल ठरतात.
वृश्चिक राशीचे लोक भावनाप्रधान मानले जातात. यांना अपमान सहन होत नाही आणि ते अपमान कधीच विसरत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास ही लोक खूप चिकित्सक वृत्तीचे असतात. ते प्रेमसंबंधांमध्ये इतरांवर विश्वास ठेवत नाहीत. असे असले तरी ते इतरांकडून पूर्ण निष्ठेची अपेक्षा करतात. जोडीदार निवडतानाही ते सखोल संशोधन करतात आणि त्यानंतरच विश्वास ठेवतात. जी लोक त्यांचे मन जिंकण्यात यशस्वी ठरतात त्यांची ते कधीच साथ सोडत नाहीत. ते ठामपणे आपल्या जोडीदाराच्या पाठीशी उभे राहतात. या राशीत गुरुचे विशाखा नक्षत्र चौथे चरण, शनीचे अनुराधा नक्षत्राचे 4 चरण व बुधाचे ज्येष्ठा नक्षत्राचे 4 चरण अशी 3 नक्षत्रे येतात. त्यामुळे राशीस्वामी मंगळ आणि नक्षत्रस्वामी गुरु, शनी व बुध यांचा प्रभाव दिसून येतो. त्यातही मंगळ, शनी व बुधाच्या खालोखाल गुरुचेही प्रभुत्व वृश्चिक राशीवर दिसून येते. धीट स्वभाव, व्यक्तिमत्व प्रभावी, आकर्षक असल्यामुळे दुसऱ्यावर छाप पाडणारे असतात. वक्ता, डॉक्टर, छापखाना संचालक, कीर्तनकार, हार्डवेअर व पेट्रोल पंप, विमा व्यवसाय, अध्यापन इत्यादी व्यवसाय किंवा या क्षेत्रात नोकरी करणारे वृश्चिक राशीचे असतात. मंडळी, वृश्चिक राशीच्या व्यक्ती पटकन भावना व्यक्त करताना दिसून येत नाहीत. खूप भावना प्रधान असतात, पण आपलं शल्य फारसं कुणाला सांगत नाहीत. अचूक टेहळणी आणि बिनचूक हेटाळणी यांनीच करावी. मनात एक व प्रत्यक्ष कृती वेगळीच अशी वृत्ती असते. त्यामुळे काहीतरी लपवण्याची वृत्ती, थांगपत्ता न लागू देणारी आणि कमालीची धाडसी, निडर वृत्तीच्या या राशीच्या व्यक्ती कधीकधी स्पष्ट बोलण्यामुळे शत्रुत्व ओढवून घेतात. आपले काम आत्मविश्वासाने आणि प्रामाणिकपणे केल्यामुळे या लोकांना त्यांच्या बहुतेक कामात यश मिळते. या राशीचे लोक आदर्शवादी असतात आणि त्यांचे जीवन त्यांच्या मूल्यतत्वानुसार जगतात. हे लोक त्यांचे मित्र आणि जीवनसाथी यांच्याशी विश्वासू असतात. आपल्या मेहनतीच्या जोरावर ते त्यांना हव्या त्या क्षेत्रात करिअर करतात. वृश्चिक राशीचे लोक आपल्या कामाशी अतिशय प्रामाणिक असतात. कोणतंही काम करायचं ठरवलं तर ते प्रामाणिकपणे पूर्ण करतात आणि काम पूर्ण झाल्यावरही ते सहजासहजी समाधानी होत नाहीत. या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या राशीचे लोक त्यांच्या फनी लाईफस्टाईलसाठी ओळखले जातात. या लोकांना जे क्षेत्र आवडते त्याच क्षेत्रात ते करिअर बनवतात. त्यांना आयुष्य त्यांच्या आवडीने जगायला आवडते. त्या आयुष्यात त्यांच्या नीतींना खूप जास्त महत्त्व देतात. हे लोक खूप विश्वासू आणि प्रामाणिक असतात. ते एक चांगले मित्र असतात आणि संकटाच्या वेळी मित्रांना मदत करतात. ते एक चांगले जोडीदारही असतात. ते त्यांच्या जोडीदारावर खूप प्रेम करतात. हे लोक कुटुंबाला सर्वस्व मानतात. कुटुंबाला ते प्रथम प्राधान्य देतात. ते खूप चांगले पालकही असतात. मुलांच्या आनंदासाठी ते वाटेल ते करतात.
वृश्चिक राशीच्या लोकांना छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप राग येतो. यामुळे अनेकदा त्यांचे नुकसानही होते. या राशीच्या काही लोकांचा स्वभाव खूप जिद्दी असतो. अनेकदा गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे होत नाहीत, त्यावेळी या लोकांना खूप अस्वस्थ वाटते. मंडळी, वृश्चिक राशीबद्दल बोलायचे झाले तर यांचे प्रभावी सद्गुण म्हणजे यांच्या अंगी असलेल्या लढवय्या बाणा कोणत्याही प्रसंगात न डगमगता संघर्षात्मक टक्कर देण्याची ताकद असते. ती यांच्याकडूनच घेण्यासारखी असते. यांच्या मनातील सुखदुःखाच्या भावना आणि हाती घेतलेले कार्य यामध्ये सतत संघर्ष असतो. इच्छाशक्ती प्रबळ असते, त्यामुळे गोंधळलेल्या अवस्थेत घाई गडबडीत तुम्ही कधीच काम करू नये. या राशीचे लोक सामर्थ्यशील असल्यामुळे कोणाच्या ताब्यात राहत नाहीत. यांच्या या स्वभावामुळे यांना घराला, त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला यांचा पहाडासारखा आधार असतो, हे नक्की. मंडळी, यांची शारीरिक आणि मानसिक शक्ती इतरांना लाजवेल अशीच असते. कठीण प्रसंगात हार न मानणे, नाराज न होणे हे सद्गुण यांचे आयुष्य तारायला, संकटांना मारायला पुरेसे आहेत. म्हणूनच यांच्या धाडसाचा इतरांना हेवा वाटतो.